हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. तर आम्ही जात आहोत माझ्या बहिणीकडे भेटण्यासाठी. चला तर मग आता ऑटो वगैरे शोधते आणि निघतोत आम्ही आणि भेटूया तिच्या घरी गेल्यावर. आहोत ऑटोमध्ये आता जात आहोत, तर भेटूया. पोहोचले आहे मी घरी, जात आहे. आलो आता घरी. लाव. आलो आहे घरी. आम्ही घेतलंच नाही आणखी. हे बघा बनवली आहे लेकीने लस्सी. बनवणार आहोत आम्ही रेसिपी नाश्त्यासाठी. हे गव्हाचा दलिया आहे आणि हे इथं तुपामध्ये भाजून घेत आहे एकदम छान, एकदम ब्राऊन बनवून घ्यायचा असा आणि याला तडका मारायचा.
हं.
आता याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा.
हे तू राह, तुला दोन तीन दिवस आपण मस्त करू खायला.
हे बघा असं मिक्स करून घ्यायचं गूळ वगैरे टाकून.
फ्रूट सॅलड संध्याकाळी करू का?
बर, हे असं एकदम मस्त हा गूळ टाकून हलवून नंतर पाणी टाकायचं आणि तुपामध्येच बनवायचा, खूप टेस्टी लागतो.
पाणी टाकायचं त्याच्यात. दलिया.
तर मग आपलं दलिया भत्त रेडी होणार.
चार शिट्ट्या म्हणजे काही नसेल.
हा, किती घ्यायच्या शिट्या? चार.
चार चार पाच म्हणजे छान.
हा
हे पाणी तेव्हा सुकून घेते मी.
ओके, म्हणजे छान नरम शिजू द्यायचं एकदम व्यवस्थित.
हम्म हम्म. आणि हेल्दी खाणं.
हा, आणि ही हेल्दी रेसिपी नाश्त्याला एकदम मस्त.
हम्म हम्म.
आता इथं होत आहे चवळीची भाजी.
हम्म.
आमच्या पोळ्या झालेल्या आहेत. आता चवळीची भाजी, नाश्ताला दलिया.
हम्म, टमाटे, मी हिरवी मिरची दोन आणि लसण.
हिरव हा हम्म लसण. आता हे पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला.
हम्म हम्म हम्म.
ओके, आणि कोथिंबीर टाकून हे बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. मिक्सरला वाटून घेता. आणि इकडं कढईमध्ये टाकलेलं आहे तेल.
ते पण ढोकळे पण. हा हो हो. अं, ढोकळे हे करत आहे अशा
तेल गरम झालेलं आहे, त्यात टाकलाय कांदा आणि हा असा गोल्डन भाजून घ्यायचा आहे.
हे दोन्ही.
हम्म. एकदम बारीक नाही करायची ना?
हम्म. हम्म, नाही, अर्धच ग्राइंड करायची.
हां हां, अर्धवट.
हम्म.
आणि हा आपला कांदा होत आहे रेड कलरमध्ये भाजून घ्यायचा छान ब्राऊन. नंतर ही पेस्ट ॲड करायची.
हम्म. चवळी.
चवळी शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये. आता हे आपला कांदा लाल होत आहे. आता टाकला आहे अद्रक लसूण पेस्ट. मग नंतर जे वाटण केलं होतं ते टाकलं आहे याच्यामध्ये आणि छान भाजून घेतलेलं आहे. आता टाकला आहे मिरचू एक चम्मच आणि हळद अर्धा चम्मच. हे धरतो असं.
थांब.
ठीक आहे, आता बंद करा.
बंद करा ना. हम्म. कडं.
आता हे एक दहा मिनटं मी छान शिजवून घेणार. मग झाली आपली चवळीची भाजी तयार. हे बघा, नाश्त्यासाठी आमचं झालेलं आहे रेडी.
त्याला मग.
हेल्दी असं गव्हाचं दलियाचं बत्त, याला म्हणतात बत्त.